सुरेश कांबळे यांना धम्मभूषण पुरस्काराने सन्मानित. पुसद येथील सामाजिक कार्यकर्ता सुरेश कांबळे यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत वटफळी येथील तेहतीसाव्या बौद्ध धर्म परिषदेत भदंत नाग घोष महाथेरो यांच्या हस्ते सुरेश कांबळे यांना सपत्नीक धम्मभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी सुरेश कांबळे यांनी धम्मभूषण पुरस्कार आपल्यासाठी आयुष्यातील सर्वात मोठा पुरस्कार असून पुरस्कारानं पुनर्जन्म झाल्याची भावना व्यक्त केली. पुरस्काराची जाण ठेवून समाजाच्या हितासाठी शेवटच्या क्षणापर्यंत लढा देईन असं मनोगत व्यक्त करून सर्वांचे आभार मानले. यावेळी धम्मक्रांती प्रज्ञा पर्व समिती पुसदचे पदाधिकारी, भारतीय बौद्ध महासभा यवतमाळ जिल्हा उपाध्यक्ष आनंद भगत, एस एम भगत, बौद्धाचार्य योगगुरू लपू कांबळे, आप्पाराव मैद, देवेंद्र खडसे, किशोर कांबळे, अर्जुन भगत, संजय वाढवे, बंडू गंगावणे, विनोद कांबळे, प्रफुल्ल भालेराव झोडगे, दिलीप गायकवाड, गौतम वाघमारे, बी एल बर्डे आदी उपासक यांच्या उपासकांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न झाला. यावेळी सर्व धम्म बांधव उपासकांनी सुरेश कांबळे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करत पुढील सामाजिक कार्यास सदिच्छा व्यक्त केल्या.